गुलाल गुरुनाचा या कार्यक्रमामध्ये मी सुमेध तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. मी सध्या कोकणमध्ये आहे, सावंतवाडीमध्ये नितेश राणे स्वतः रॅलीत उतरलेले आहेत आणि शेवटचे काही तास राहिलेले आहेत. कसा प्रतिसाद मिळतोय?
प्रतिसाद अतिशय चांगला आहे. आम्ही लोकांसाठी 24 तास काम करणारे कार्यकर्ते आहोत. 365 दिवस लोकांच्या अडीअडचणीमध्ये उभे राहणारे भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते आहेत आणि म्हणून मला ठाम विश्वास आहे, आमच्या श्रद्धाताईंच्या नेतृत्वाखाली आमचे सगळे नगरसेवकाचे उमेदवार हे निश्चित पद्धतीने निवडून येतील आणि सावंतवाडीकरांची सेवा करण्याची संधी भारतीय जनता पक्ष या श्रद्धाताईंच्या नेतृत्वाखाली आम्हाला निश्चित पद्धतीने मिळेल असा ठाम विश्वास आहे.
सर, काय अजेंडा घेऊन तुम्ही रिंगणात उतरला आहात?
आमच्या विकासाचा अजेंडा आहे, सरळ स्पष्ट आहे. ज्या राजघराण्याचे प्रतिनिधी म्हणून श्रद्धाताई आज उतरलेले आहेत त्याच राजघराण्यांनी ह्या सावंतवाडीला सुंदरवाडी अशी ओळख दिलेली आहे. प्रत्येक जो विकासाची गोष्ट तुम्हाला आज सावंतवाडीला दिसते ते सुरुवातच ह्या राजघराण्यांनी केली आहे. आता श्रद्धाताई उद्या सत्तेवर बसल्यानंतर लोकांच्या आशीर्वादाने सत्तेला म्हणजे त्या खुर्चीला आणि त्यांना पूर्ण पद्धतीने सत्तेचा पाठिंबा असेल. मी स्वतः आदरणीय devendra fadnavis साहेब, आमचे रवी चव्हाण साहेब, आम्ही सगळेचे सगळे आमच्या श्रद्धाताईंबरोबर अतिशय ठाम पद्धतीने उभे असल्यामुळे जो निधी हवा आहे, जो विकास करायचा आहे, ती सगळे करण्याची क्षमताच आमच्यामध्ये असल्यामुळे मतदार ह्याच्याबद्दल निश्चित पद्धतीने विचार करतील.
सर, एक सिंधुदुर्गाचं राजकारण पाहायला मिळत आहे, सख्खे भाऊ पक्के वैरी झाल्याचं चित्र आता पाहायला मिळते. हे कोणाच्या दबावापुढं?
तुमचे चॅनल चालले आहेत ना, तुमचे चॅनल चालले आहेत ना, मग आम्हाला रॉयल्टी द्या, रॉयल्टी द्या आम्हाला. तक्रार कशाला करताय? अगर अशा पद्धतीची स्टोरी नसती तर तू जॅकेट घालून आला असतास का सिंधुदुर्गात? ना आमच्या सिंधुदुर्गाला भेट दिली असतीस का? म्हणून तुझ्या चॅनल चालण्याची सगळी रॉयल्टी परवा माझ्याकडे पाठवून दे.
नाही, पण ज्या पद्धतीने ह्या दोन वाद निर्माण झाले,
परत तुला सांगतो बाबा, परत तुला सांगतो, आदरणीय निलेशजी शिवसेनेसाठी प्रामाणिक काम करतायत, मी भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता म्हणून मी काम करतोय.
विकास कुठेतरी याच्या
प्रत्येकजण आपल्या आपल्या दिलेली जबाबदारी निभावतोय, कोणीही आपल्या स्वतःच्या पक्षावर गद्दारी करत नाहीये. म्हणून निलेशजींचं काम करतायत, भारतीय जनता पक्ष म्हणून मी माझं काम करतोय. म्हणून दोन्ही पक्ष आम्ही सगळेचे सगळे लोकांच्या समोर आमच्या विकासाचा अजेंडा घेऊन जातोय.
काल eknath shinde इथं आले होते. eknath shinde यांनी राणे याच गांधी चौकात आले होते, राणे साहेबांची भेट घेतली, त्या संदर्भात काही बोलणं झालं आपल्याशी?
महाराष्ट्राच्या राजकारणाची संस्कृती अशी राहिलेली आहे की राजकारणाच्या पलीकडे पण नाती आम्ही जोपासणाऱ्यापैकी आमचं महाराष्ट्राचं राजकारण आहे आणि ते यशवंतराव चव्हाण साहेबांपासून, बाळासाहेब ठाकरेंपासून ते आजपर्यंत सुरू आहे. म्हणजे आज eknath shinde साहेब, राणे साहेब हे जुने सहकारी राहिले असल्यामुळे ते निश्चित पद्धतीने एक दुसऱ्याला भेटले. त्या दिवशी चव्हाण साहेब सिंधुदुर्गात आले, त्यांनी राणे साहेबांना जाऊन भेटले. हे सगळ्या नेत्यांमध्ये राजकारणाच्या पलीकडे अतिशय उत्तम संवाद असल्यामुळे कालची ती भेट झालेली आहे.
दुसरीकडे nilesh rane म्हणतायत की मला मंत्री नाही दिलं, काही नाही दिलं शिंदे साहेबांनी, मी शिंदे साहेबांची साथ सोडणार नाही, मी त्यांचा PM म्हणून काम करेन.
त्यालाच राणे म्हणतात. ही राणेंची निष्ठा आहे, याबद्दल तुम्ही कौतुक करायला हवं. आम्ही ज्या पक्षात असतो त्या पक्षामध्ये अतिशय प्रामाणिक पद्धतीने काम करतो आणि म्हणून मला वाटतं ह्याबद्दल तुम्ही कौतुकच करायला हवं.
शेवटचा प्रश्न घेतोय की आज संजय राऊत त्यांच्या आधारातून सुधारले आणि आज त्यांनी पत्रकार परिषद घेतली, त्या पत्रकार परिषदेकडे कसं बघता?
अतिशय चांगली बाब आहे. कोण अगर परत ठणठणीत होत असेल आणि आमचे संजय राऊतजी ज्यांना आम्ही भांडूपचा देवानंद म्हणतो ते परत एकदा आपल्या रंगात येत असतील तर अतिशय चांगली गोष्ट आहे, त्यांना माझ्या शुभेच्छा आहेत.
धन्यवाद सर आमच्याशी बोलल्याबद्दल. ही प्रतिक्रिया तुम्ही नितेश राणे यांची बघितली होती. प्रचार रॅली सध्या सुरू आहे आणि इथून आता नेमकं सावंतवाडीमधून nilesh rane किंवा नितेश राणे आणि ही चौरंग लढत यापैकी कोणाची सत्ता येते आणि सत्ता आल्यानंतर इथून कोण विजय होतं हे देखील पाहणं तितकंच महत्त्वाचं राहील. मी तुर्तास इथे थांबतो. कॅमेरामॅन कल्पेश सुमेध, savantwadi, Sindhudurg.